राम राम. अरे जायला टोपी पडली. राम राम मंडळीनो. आरतीचा नियम. नियम 1, आरती चालू असताना स्वतःचं घर झाल्यावर कल्टी मारायची नाही. जायला कानात गेला असता. नियम क्रमांक 2, आरतीला आलेल्या बारक्या पोरांच्या डोक्यात टपली मारायची नाही. वा, घाबरली हो ना? नियम क्रमांक 3, लंबोदर पितांबर फणीवर वंदना, फळीवर वंदना नाही. आणि हो, नियम क्रमांक 4, वाडीत जर का कुठल्या नवीन पोरी मुंबईत ना आल्या असतील तर त्यांच्या घरात जास्त आरत्या म्हणायच्या नाहीत. तिच्या आईला मी काय नाचतोय. नियम क्रमांक 5, आरती गप देवासमोर म्हणायची, उगाच पोरीच्या समोर मोठ्या मोठ्या जयदेव जयदेव बोंबलायचा नाही. जायला तुम्हाला नियम सांगायला कुठं कुठं यायला लागतोय. नियम क्रमांक 6, ज्याला कोणाला ढोलकी वाजवता येत नसेल त्याने उगाच मोठेपणा करू नका. गप बारक्या पोरांच्या गळ्यातला टाळ घ्या आणि वाजवत राहा. कसा चुन्नक चुन्नक चुन्नक. चला येता मी.
झाला गो गाजा वाजा नाद भिडे गगनाला, सण गौरी गणपतीचा आला.